पुढे पाहूयात, राज्यात महायुती सरकारला स्पष्ट बहुमत मिळून सुद्धा अद्याप राज्यात सरकार स्थापन झालेलं नाही. पाच डिसेंबरला महायुती सरकारचा शपथविधी होणार आहे. सत्ता स्थापनेला विलंब होत असल्यानं विरोधकांकडून महायुतीवर टीकेची झोड उठवली जाते. राज्याचे माजी महाधिवक्ता आणि प्रख्यात कायदे पंडित shrihari anye यांना नेमकं काय वाटतंय, कायदा काय सांगतो, या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांनी.
Shrihari Ane सर आहेत. सर, तेवीस तारखेला निकाल लागला तरीही विलंब होतोय, विरोधक मोठ्या प्रमाणात टीका करतायत, या संदर्भात आपण कायदेतज्ञ म्हणून काय सांगाल?
घटनेमध्ये असा कुठलाच कायदा नाही किंवा कुठलंच तरतूद नाही की अमुक अमुक दिवसामध्ये इलेक्शनच्या नंतर नवीन सरकार व्हायलाच हवं, असं बंधन नसल्यामुळे हे गैरकायदेशीर आहे किंवा घटना बाह्य आहे हे म्हणणं संयुक्तिक होणार नाही. याचा अर्थ असा नव्हे की वाटेल तेवढा वेळ आपल्याला काढता येतो. काही निश्चित जबाबदाऱ्या असतात, ज्याच्यात आपल्या माननीय गव्हर्नर साहेबांवर एक जबाबदारी आहे, ती म्हणजे नेमणूक करायची चीफ मिनिस्टरची आणि त्याच्यानंतर गव्हर्नमेंटला स्वेअर करायचं. ही जी क्रिया असते ही व्हायला हवी. एक सरकार जाऊन दुसरं सरकार येतं त्या काळामध्ये. विरोधकांचं एवढंच म्हणणं आहे की ही होत का नाहीये.
तर सध्या जे विरोधक टीका करतायत महायुती सरकारवरती, सत्ता स्थापन होत नाही, कालावधी लागतोय, या संदर्भात जे विरोधकांकडून जे टीकास्त्र सुरू आहे याबद्दल एक कायदेतज्ञ म्हणून तुमचं स्पष्ट मत नेमकं काय असेल?
हे दोन पक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोप आहेत. वस्तुस्थितीमध्ये महायुतीच्या सरकारने असं कधीच म्हटलं नाही की आम्हाला सरकार करताच येत नाही. त्यांच्यामध्ये असणारे जर काही परस्पर विरोधी दावेदार असतील तर त्याच्याबद्दलची माहिती कोणापुढे आलेली नाही. त्याच्यामुळे हे सगळं जर तरच्या रेल्ममध्ये आहे आणि एक दबावाचं शस्त्र म्हणून विरोधी पक्ष हे वापरणं काही गैर नाही, कारण शेवटी सरकार बनायला हवं आणि ही मुभा कोणाकडेही नाही की वाटेल तितके दिवस काढून आम्ही सरकार बनवू, म्हणजे आम्ही निवडून आलो तर पुढे आम्हाला काहीच करणं नाही असं कोणी म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे सरकार बनवण्याची क्रिया विलंब न लावता पार पडत नसेल तर विरोधी पक्ष आवाज उठवतो ते उठवणारच.
महायुती सरकारच्या सत्ता स्थापनेवरती विलंब लागतोय असा विरोधकांकडून आरोप केला जातोय, परंतु विरोधकांचं हे कामच आहे आणि सत्ताधारी पक्षांनी दावा केला आहे आणि सरकार नक्कीच स्थापन होईल, परंतु आताची जी परिस्थिती आहे ती गोंधळाची परिस्थिती नेमकी कधी थांबेल हे जरी सांगता येत नसलं तरी पाच डिसेंबर रोजी महायुती सरकारचा शपथविधी होणार आहे आणि यावरती केवळ विरोधक हे राजकारण करतायत असंच विधी तज्ज्ञांचं मत आहे. Shivaji Gore, news eighteen Lokmat, Dapoli, Ratnagiri.
राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांची प्रकृती बिघडली आहे, त्यामुळे आजच्या त्यांच्या सर्व बैठका रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आहे. दरम्यान eknath शिंदेंच्या निवासस्थानी आज महायुतीच्या नेत्यांची बैठक होते. फडणवीस, अजित पवारांच्या उपस्थितीत ही बैठक होणार असल्याची माहिती होती. मात्र आता डॉक्टरांनी एकनाथ शिंदेंना विश्रांतीचा सल्ला दिल्यानं आता शिंदेंच्या सर्व बैठका रद्द करण्यात आल्याची माहिती मिळते. एकीकडे काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी सर्व बैठका रद्द केलेल्या आहेत, दुसरीकडे फडणवीसांच्या सागर बंगल्यावर भाजप नेत्यांची गर्दी होते, तर तिकडे अजित पवार थोड्याच वेळात दिल्लीला जाणार असल्याची माहिती आहे. राज्यात सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आलेला आहे. अजित अशातच अजित पवार दुपारी साडेतीनच्या सुमारास दिल्लीसाठी निघणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता केंद्रातील नेतृत्वाबरोबर बैठक होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. तर बच्चू कडू यांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. eknath shinde यांनी बंडखोरी केल्यानं भाजप सत्तेत आल्याचं बच्चू कडूंनी म्हटलंय. भाजपला सत्तेत बसवणाऱ्या एकनाथ शिंदेला भाजप विसरले असल्याचा टोला कडूंनी लगावला. भाजपला आता आकड्यांचं गणित दिसतंय असं बोलून बच्चू कडूंनी एकनाथ शिंदेंची बाजू घेत भाजपला खडे बोल सुनावलेत.
शिंदे साहेबांच्या नाराजीचं खरं कारण असं आहे का ते बंडखोरी केली आणि सत्तेत भाजपला आणलं. आता सत्तेत भाजप आली नसती तिथपर्यंत शिंदे साहेब बाहेर पडले नसते. ते जर बंडखोरी केली नसते तर मग हे सगळं कठीण झालं असतं. भाजप आता सध्या विसरला, आकड्याच्या गणितात आलेला आहे. आकड्याच्या गणितामुळे ही नाराजी साहजिकच आहे.
आणि त्यातच जर आपण बघितलं तर आणखीन काही महत्त्वाच्या घडामोडी करताय. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांचं नाव उपमुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत.